नमस्कार. गेले दोन दिवस उद्धव ठाकरेंबाबतीत नकली ठाकरे अशी सिरीज लावल्यामुळे उबाठा गटाचे शिवसैनिक जरा नाराज झाले, परंतु या नवशिवसैनिकांना इतिहासच माहीत नसल्यामुळे शिवसेनेचा आणि उद्धव ठाकरेंचा त्यांचा नाराज होणं साहजिक आहे. तर सत्य हे कडू असतं नेहमी. तसंच आज अजून एक सत्य घेऊन मी पुन्हा एकदा समोर आलेलो आहे. मित्रांनो, दोन हजार बारा साली ज्यावेळी ठाणे महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता बसण्यासाठी नगरसेवकांचं बळ कमी पडत होतं, त्यावेळी एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक हे शिवसेनेचे दोन आमदार जे ठाणे बघत होते, हे माननीय राजसाहेबांच्या घरी आले. त्यांनी विनंती केली की ठाण्यामध्ये काहीही केल्या शिवसेनेची सत्ता बसली पाहिजे आणि यासाठी तुमच्या नगरसेवकांची आवश्यकता आहे. त्यावेळी माननीय राजसाहेबांनी जो ठाकरेंचा खरा गुण आहे, जो इतर कुठल्याही राजकारणामध्ये नसतो, सहसा पाहायला मिळत नाही, तो म्हणजे राजकीय उदारता. ही राजकीय उदारता दाखवून माननीय राजसाहेबांनी आपले नगरसेवक शिवसेनेच्या मदतीला पाठवले आणि शिवसेनेचा महापौर बसला. हीच राजकीय उदारता उद्धव ठाकरेंमध्ये आहे का? अजिबात नाही. ज्यावेळी माननीय राजसाहेबांचे चिरंजीव माननीय अमित ठाकरे हे आजारी होते आणि माननीय राजसाहेब त्यांच्या आजारपणामध्ये गुंतले होते, नेमका त्याच गोष्टीचा फायदा उचलून, म्हणजे शत्रू अडचणीत असताना त्याच्यावरती घाव घाला, ही जी रणनीती आहे तिचा वापर करून उद्धव ठाकरेंनी मनसेचे सहा नगरसेवक पळवले. आमिष देऊन पळवले, काही केलं, पण सहा नगरसेवक पळवले. त्यावेळी त्यांनी या ज्या आधी आम्ही मदत केली होती त्या मदतीचा विचार केला नाही, त्यांनी भावकीचा विचार केला नाही आणि कसलाच एकूण विचार केला नाही, राजकीय नैतिकतेचा विचार केला नाही. नैतिकता हा ठाकरेंचा गुण आहे, राजकीय उदारता हा ठाकरेंचा गुण आहे. हा गुण उद्धव ठाकरेंनी कधीच दाखवला नाही. त्यामुळे आमच्या लेखी उद्धव ठाकरे म्हणजे नकली ठाकरे आहेत, हे मित्रांनो मान्य करावं लागेल.